श्री स्वामी समर्थ. जीवनामध्ये कितीही दुःख असो, एक वाक्य म्हणून बघा, दुःख दूर होतील. प्रत्येकाला वाटतं की जीवनामध्ये कधीही दुःखाचे दिवस नसावे. प्रत्येकाला वाटतं की सुखाचे दिवस, आनंदाचे दिवस असावे. पण जीवन जगता तेव्हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःखाचे दिवस हे नक्की येतात. दुःखाचे दिवस संपले की सुखाचेही दिवस येतात, पण तरीही कोणालाही असं वाटत नाही की दिवस हे पूर्ण दुःखात जावे किंवा जीवनामध्ये दुःख असावे. प्रत्येकाला वाटतं जीवनामध्ये आनंद असावा. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी जायचं आहे, कारण स्वामी तुम्हाला कधीही दुःखात ठेवत नाहीत. कोणते संकट आले तर स्वामी महाराज तुम्हाला त्यातून बाहेर काढतात. स्वामी महाराजांच्या चरणी जाल, स्वामींचे नामस्मरण कराल तर तुमच्या जीवनामध्ये कधीही दुःख येणार नाही. प्रत्येकाचं जीवन हे आनंदी.